अ, दशावतार थिएटरमध्ये रिलीज झालेला आहे आणि अ, हा सिनेमा थिएटरमध्ये नाही बघितला तर खरंच काहीतरी मिस केल्याचं वाईट वाटेल. सो नक्की लवकरात लवकर तिकीट्स बुक करा, कारण शोज हाऊसफुल होत आहेत आणि लवकरात लवकर दशावतार थिएटरमध्ये बघा, प्रतिसाद कळवा.
दशावतारला थिएटरमध्ये काय यायचं? सर्वप्रथम मी आठ वर्षांनी थिएटरमध्ये येतो, ह्याच्यामुळे तुम्ही या. एक अख्ख्या स्टारकास्टची फौज आहे, ट्रेलरवरनं तुम्हाला दिसतंच आहे काय भव्य सिनेमा झालेला आहे आणि सगळं जुळून आलंय. तर आता तुम्ही नसाल थिएटरमध्ये तर आमचं सगळं जुळून काहीच त्याचा उपयोग नाही आहे. आणि मला असं वाटतं की आता वेळ झालेली आहे की मराठी सिनेमा हे बॉक्स ऑफिसवर आणि क्वालिटी वाईज आणि ग्रँजर वाईज ते काय करू शकताय, आणि हे कोणाला आपण मागे टाकायला किंवा असं काहीच नाही आहे. आपण आपली भव्यता, आपली आपली माती, आपली माणसं हे आपण ह्याच्या ह्यांच्यावर आपण प्रेम केलं पाहिजे आणि ते प्रेम उतू जाऊन ते सगळीकडे पसरेल. तर त्यासाठी तुम्ही या आणि भेटूच.
नमस्कार. आमचा दशावतार हा चित्रपट आता चित्रपटगृहात, प्रत्येक जवळच्या चित्रपटगृहात आता लागलाय आणि मला असं वाटतं प्रत्येक मराठी माणसाने आपल्या मातीतला सिनेमा, आपल्या संस्कृतीचा सिनेमा आणि आपला अभिमान असलेला सिनेमा म्हणून हा नक्की थिएटरमध्ये जाऊन बघितला पाहिजे, कारण की याचा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर तो थिएटरमध्येच सगळ्यात चांगला मिळेल. Thank you.
नमस्कार मित्रांनो, आमचा यंदाचा येणारा आता सिनेमा दशावतार हा उद्या रिलीज होतोय आणि आता सध्या प्रीमियर चालू आहे. लोकांचा खूप उत्कृष्ट प्रतिसाद आहे सिनेमाला आणि मी सगळ्यांना आव्हान करतो की आवर्जून जाऊन बघा. पहिल्या पहिलं जे तिकीट मिळेल ते काढून तुम्ही हा सिनेमा आवर्जून जाऊन बघा, कारण हा सिनेमा कोकणातल्या मातीतला, या लोककलेचा आणि संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान देणार आहे. तुम्ही आवर्जून बघा आणि तुमचा प्रतिसाद आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.
नमस्कार. दशावतारबद्दल मला सांगायचं आहे सर्व मराठी रसिक प्रेक्षकांना, मग मराठीच असं नाही की जागतिक प्रेक्षकांना मला सांगायचं आहे की मराठी माणसाला अभिमान वाटेल, सर्व चित्रपटसृष्टीला अभिमान वाटेल असा हा पिक्चर आहे. हा भव्य दिव्य पिक्चर आहे. हा पिक्चर कसा आहे हा मी आता सांगण्यापेक्षा तुम्ही प्रत्येक सर्व प्रेक्षकांनी हा थिएटरमध्ये जाऊन बघायचा पिक्चर आहे. तुमचं डोळ्याचं पारणं फेटेल असा हा पिक्चर आहे. तुम्हाला अभिमान वाटेल असा हा पिक्चर आहे, तेव्हा नक्की जाऊन बघा.
नमस्कार, मी भाग्यश्री मोठे. आत्ताच मी दशावतार हा कमाल आणि असा भव्य दिव्य दिसणारा सिनेमा बघून बाहेर पडली आहे. कोकणची श्रीमंत अशी संस्कृती दाखवणारा सिनेमा आहे. सगळ्यांची कामं अत्यंत सुंदर झाली आहेत आणि सिनेमाही अत्यंत सुंदर झाला आहे. प्रत्येकाने बघावा, एक्सपिरियन्स करावा आणि बऱ्याच बाबी आहेत. अ, मी तर स्वतः स्पिरिच्युअल पर्सन आहे, त्याच्यामुळे मला जरा असं वेगळ्या पद्धतीने कनेक्ट झालंय. अ, पण मला वाटतं ज्याला त्याला आपल्या आपल्या पद्धतीने बघण्याची अ, गरज आहे. सोशल बाबींवरही त्यात बोललं गेलंय, म्हणून तो नक्की जाऊन थिएटरमध्येच अनुभव घ्या.
दशावतार खूप भारी फिल्म आहे. आता जस्ट मी बघितली. सगळ्या माझ्या कलाकार मित्रांनी आणि सिनियर कलाकारांनी सगळ्यांनी तोडफोड काम केलेलं आहे. प्लीज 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 चित्रपटगृहात जाऊनच बघा दशावतार, अजिबात चुकवू नका. अतिशय नवीन इफेक्टिव्ह सगळी रंगावृत्ती सुबोध खानोलकर यांनी केलेली आहे. तर स्क्रीनवर अतिशय भारी व्हिज्युअल्स आणि मॅजिक बघायची असेल तर जरूर बघा दशावतार.
दशावतार हा सिनेमा, हा मराठी चित्रपट थिएटरमध्ये जाऊनच बघायचा आहे, कारण ज्या पद्धतीचा अभिनय, ज्या पद्धतीचं संगीत, ज्या पद्धतीचा पार्श्वसंगीत, सिनेमॅटोग्राफी हे तुम्हाला मोठ्या पडद्यावरच जास्त आनंददायी ठरणार आहे. आणि त्या चित्रपटाची जी मजा आहे ती तुम्हाला पडद्यामध्ये म्हणजे पडद्यावर बघूनच मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांना, सगळ्या प्रेक्षकांना माझी अशी नम्र विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन दशावतार नक्की पहा.
दशावतार हा खूप छान सिनेमा आज झी स्टुडिओचा बघितला. दिलीप प्रभावळकरांच्या या वयातही उत्तम शेड्स असलेली भूमिका, सर्वच कलावंतांचा उत्तम अभिनय, खूप उत्तम सिनेमॅटोग्राफी, खूप उत्तम संगीत. दशावतार अलीकडच्या काळात दक्षिणात्य सिनेमांनी ज्या पद्धतीचं ग्रँजर आणण्याचा प्रयत्न केला आहे, तसं ग्रँजर आपल्या या कोकणच्या भूमीतनं दशावतार या चित्रपटाच्या निमित्ताने सर्व प्रेक्षकांना त्याचा आनंद घेता येईल. गोष्ट सांगणार नाही आणि रसभंग करणार.
नमस्कार, मी स्वानंदी बेर्डे. आत्ताच आम्ही दशावतार हा चित्रपट बघितला आणि इतके महिने, इतके दिवस ज्या गोष्टीची एक्साइटमेंट होती त्या आज खऱ्या अर्थाने पूर्ण झाली, कारण आज आमच्या एक्साइटमेंटला एक जस्टिफिकेशन मिळालं. खरं सांगेन तर हा तुम्ही चित्रपट थिएटरमध्येच बघा, कारण अजय अतुलचं म्युझिक, ए व्ही प्रफुल्लचंद्राचं म्युझिक, हे बी जी एम जो वाजतो तेव्हा अक्षरशः अंगावर काटा येतो आणि अजूनही आलाय माझ्या, कारण प्रत्येक कलाकाराचं काम, दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर, भरत जाधव, अभिनय, अशी मोठी मोठी कलाकार आहेत या फिल्ममध्ये आणि तुम्हाला त्यांना एकत्र मोठ्या पडद्यावर बघण्याचं जो सुख थिएटरमध्ये मिळेल तो ओ टी टीवर थोडा मिळेल, पण मला असं वाटतं की तुम्ही प्लीज थिएटरमध्ये जाऊन बघा आणि मराठी चित्रपटाला तेवढंच प्रेम द्या जेवढं तुम्ही इतर पिक्चर्सना देता, कारण हे बऱ्याच महिन्यानंतर आणि वर्षानंतर अशी एक फिल्म आली आहे जी खरंच आवर्जून जाऊन तुम्ही थिएटरमध्येच बघावी. सो प्लीज जाऊन बघा दशावतार, उद्यापासून चित्रपटगृहात. Thank you.
नमस्कार, मी आताच दशावतार नावाचा अ, मोठा सिनेमा बघून आलेलो आहे आणि मराठीत असे मोठे सिनेमा फार कमी होतात आणि त्यात आपलं कोकण दिसलं की अजून भारी वाटतं. अ, दशावतार हा सिनेमा काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स देतोय. दिलीप सरांची ॲक्टिंग आउटस्टँडिंग आहे. अ, प्रियाची ॲक्टिंग भारी आहे. अ, सिद्धार्थने फारच गोड काम केलेलं आहे. अभिनयचा राग येतो एवढं चांगलं काम केलेलं आहे त्याने. भरत दादाने पण खूप भारी काम केलेलं आहे. सगळ्या ॲक्टर्सची कामं खूप भारी आहेत. तुम्ही सगळ्यांनी प्लीज थिएटरमध्ये जा. फॅमिलीसोबत हा जो एक्सपिरियन्स आहे तो थिएटरमध्ये घेण्यासारखा आहे. सो प्लीज जा आणि दशावतार थिएटरमध्ये नक्की बघा.
नमस्कार, मी स्नेहल शिदम आणि आत्ताच मी दशावतार नावाची फिल्म पाहिली आहे. अ, खूप कमाल फिल्म आहे, खूप सुंदर व्हिज्युअलायझेशन आहे, अनप्रेडिक्टेबल फिल्म आहे. सो आणि कमालीचा एक्सपिरियन्स तुम्हाला देते. सगळ्यांची कामं उत्तम आहेत, सगळ्यांची म्हणजे फक्त आर्टिस्ट नाही, त्याची टेक्निकल टीमपासून सगळ्यांनी त्यांची कामं खूप सुंदर केलेली आहेत. सो नक्की तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये जा आणि ही फिल्म बघा. अ, खूप कमालीचा अनुभव देईल तुम्हाला. Thank you.
नमस्कार. दशावताराचा खेळ पाहिला. लेखक दिग्दर्शकाने सांगितलं होतं की ही रंगभूषा आहे आणि ह्या रंगपूजेला आम्ही जे हजर राहिलो आणि ओव्हरऑल तुम्हाला पूर्ण इम्प्रेस करणारं, म्हणजे अथापासून इतिपर्यंत, म्हणजे सिनेमाचा हा जो काही खेळ होता, दशावताराचा खेळ होता, तो इतका रंगतदार होता की कुठल्याही मुमेंटला असं वाटलं नाही की आता कंटाळवाणा होतंय का किंवा बोर होतंय का, असं कुठल्याही क्षणी वाटू दिलं नाही. अर्थात याला कारण काय असेल तर यातले कलाकार, यातलं लिखाण, यातलं दिग्दर्शन आणि सिनेमॅटोग्राफी, हे सगळ्याच गोष्टी इतक्या भव्य दिव्य आणि नेत्रसुखद, ॲट the same time तुम्हाला विचार करायला लावणाऱ्या. कारण आपण सगळेच जण वर्तमानपत्र किंवा बाकीच्या सगळ्याच गोष्टींमधून सतत वाचत राहतो की हो, कोकण खूप ब्युटिफुल आहे, खूप सुंदर आहे वगैरे, पण त्या सुंदरतेला नाश करण्यासाठी म्हणून ज्या काही गोष्टी, काही गोष्टींच्या म्हणजे काही घडामोडी ज्या होतात त्या खरोखर त्या गोष्टींना कुठेतरी आळा बसला पाहिजे. त्यामुळे सगळ्यांना हा एक मेसेज पण जातोय, म्हणजे नुसताच एक रंगतदार किंवा उत्कृष्ट चित्रपट हा सर्वार्थाने उत्कृष्ट कसा होऊ शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे दशावतार हा चित्रपट आहे.
मस्त मूवी होता. I definitely recommend, must watch. खूप छान आहे, अमेझिंग आहे. गुजबम्स येतात आणि तुम्हाला ब्लिंक सुद्धा करावंसं नाही वाटणार, एवढी लिंक लागून जाते. बेस्ट आहे, must watch, ten on ten.
नमस्कार, मेरा नाम लोकेश मित्तल है और दशावतार में मैं भी एक किरदार निभा रहा हूँ जो कि मनसुखानी के नाम से है. मेरी ये पहली मराठी Film है, लेकिन जब आप फिल्म देखने आएंगे तो कहीं पे भी आपको ये महसूस नहीं होगा कि आप एक मराठी Film देख रहे हैं, क्योंकि जिस तरह की फिल्म है, जिस तरह का काम इस फिल्म में आपको देखने को मिलेगा, वो पूरा आपको लगेगा कि आप कोई इंटरनेशनल फिल्म देख रहे हैं. एक फुल फ्लैश, एक अच्छा सिनेमा आपको देखने को मिलेगा. तो मैं चाहूँगा कि आप प्लीज़, आप सब लोग दशावतार देखने ज़रूर आए. सिर्फ अ, सिर्फ मराठी नहीं, मैं मैं चाहूँगा कि जितने भी लोग हमारे इंडिया में रहते हैं तो इस फिल्म को देखें और होपफुली कि ये जल्दी और भाषाओं में भी ये फिल्म आप सबको देखने को मिले। Thank you so much.
मराठीतला भव्य दिव्य, अ, मराठी मातीतला संस्कृतीचा आणि फॅमिली बरोबर बघता येईल अशी अ, असा चित्रपट खूप दिवसांनी आलाय, तर त्याच्यासाठी अ, चित्रपटगृहात जाऊन प्लीज दशावतार बघा.
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता दातार. मी आत्ता दशावतार ही फिल्म बघितली आणि भारावून गेले. मला असं वाटतं ही फिल्म म्हणजे अनुभव आहे आणि खूप काही शब्दात नाही सांगता येणार आहे. नक्की ही फिल्म बघा, हा अनुभव घ्या आणि चित्रपटगृहात जाऊन प्लीज प्लीज चित्रपटगृहात जाऊनच ही फिल्म बघा. अतिशय उत्तम फिल्म.